नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलेला आहे. ह्या प्रश्नाचे आपण आज उत्तर पाहणार आहोत. प्रश्न असा आहे की आमच्या घरामध्ये उत्तर दिशेला kitchen म्हणजे स्वयंपाकघर आहे व त्याच्या आमच्या घरामध्ये काय परिणाम होत होत असतात किंवा त्याच्यावरती उपाय काय हे सांगावे, याबद्दल प्रश्न आलेला आहे. उत्तर दिशा ही धन समृद्धी कुबेराची म्हणजे सुख समृद्धी ऐश्वर्याची भरभराटीची म्हणजे संधीची दिशा ही उत्तर दिशा आहे. उत्तर दिशेला जर आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार हे शुभ मानले गेले जाते किंवा उत्तर दिशा ही जलतत्वाची दिशा आहे. आपण आपल्या घरामध्ये पैशाची तिजोरी किंवा कपाट याचे तोंड हे उत्तर दिशेला उघडावे, कारण उत्तर दिशा ही शुभ दिशा मानली गेली आहे. तसे आपण घरामध्ये झोपताना उत्तर दिशेला पाय करून झोपावे. जर आपल्या घरामध्ये जर आपण आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला जर kitchen असेल तर आपल्या घरामध्ये मनी प्रॉब्लेम म्हणजे आर्थिक समस्या किंवा आपल्या घरामध्ये संधी न येणे किंवा जीवनामध्ये किंवा लाईफमध्ये आपल्याला चान्स किंवा प्रगती न होणे, संधी न मिळणे इत्यादी प्रकारच्या घटना किंवा गोष्टी जर आपल्या घरामध्ये जर उत्तर दिशेला जर kitchen असेल म्हणजे आपल्या घरातील महिलांचे स्वयंपाक करताना तोंड उत्तर दिशेला होत असेल म्हणजे उत्तर दिशेला म्हणजे साक्षात कुबेराला जाळल्यागत होते. त्यामुळे उत्तर दिशेला आपले kitchen जर असेल तर ह्या घटना घडतात. म्हणून उत्तर दिशेला जर kitchen असेल तर आपल्याला उपाय म्हणून आपण जी आपली गॅस शेगडी असते, गॅस शेगडीच्या भोवती आपण तिथे हिरवा किंवा निळा कलरचा आपण तिथे पट्टा मारावा किंवा हिरव्या किंवा निळ्या कलरची आपण त्या गॅस शेगडीच्या खाली आपण तिथे आपण मॅट ठेवावे. त्यामुळे आपल्याला तेथील दोष कमी होण्यास मदत होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.